बारामती ॲग्रोच्या जय श्रीराम शुगर साखर कारखाना हळगावनं साडेतीन लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप केलंय. पुढील वर्षी हे ऊसाचं गाळप दहा लाख मेट्रिक टन करण्याचा संकल्प या साखर कारखान्यानं केलाय, असं प्रतिपादन बारामती ॲग्रोचे व्हाईस चेअरमन सुभाष गुळवे यांनी गळीत हंगाम सांगतेच्या दरम्यान केलं आहे. आमदार रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो लिमिटेड जय श्रीराम शुगर हळगाव युनिट नंबर तीन गाळप हंगाम दोन हजार तेवीस चोवीस सांगता कार्यक्रम समारंभ हा गुरुवारी अठ्ठावीस मार्च रोजी संपन्न झालाय. या प्रसंगी बारामती ॲग्रोचे vice chairman Subhash Gulve, vice president K N Nimbe, Milind Deshmukh, Rashtrawadi Congress Sharad Pawar गटाचे तालुका अध्यक्ष विजयसिंह गोलेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, माजी तालुका अध्यक्ष दत्तात्रय वारे, माजी सभापती सुधीर राळेभात, कैलास वराट, मदन लेकुरवाळे, सुरेश भोसले, माजी जिल्हा परिषद सदस्य विश्वनाथ राऊत, नारायण जायभाय, विठ्ठल चव्हाण, सुंदरदास बिरंगळ, संतोष निगुडे, सरपंच सुनील उबाळे, सुशेन ढवळे तसेच कर्मचारी आणि शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना गुळवे म्हणालेत की जय श्रीराम साखर कारखाना हळगावचे ऊस गाळपचे प्रमाण कमी होतं, मात्र कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांच्याकडे हा कारखाना आल्यामुळे शेतकऱ्यांनी कारखान्यावरती विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणात ऊस घातलाय. यावर्षी बारामती ॲग्रोचा शेटफळ येथील कारखाना महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त गाळप करणारा कारखाना ठरलाय. यावर्षी हळगाव येथील बारामती ॲग्रोच्या जय श्रीराम शुगर युनियन नंबर तीन या साखर कारखान्यामध्ये तीन लाख बावन्न हजार आठशे मेट्रिक टन ऊसाची गाळप झाली आहे. या साखर कारखान्याच्या माध्यमामधनं स्थानिक तरुणांना रोजगार मिळालाय. आमदार रोहित पवार हे ज्या भागाचं नेतृत्व करतात त्या भागामधील तरुणांना रोजगार देण्याचं काम देखील करतात. या कार्यक्रमामध्ये आभार vice president K N Nimbe यांनी मानले आहेत.
आज बारामती ॲग्रोचा पहिल्यांदाच या वर्षी कारखाना बारामती या ॲग्रोच्या आधिपत्याखाली आल्यानंतर आज आपण या जामखेड तालुक्यातील हळगाव श्रीराम शुगर हा कारखाना तीन लाख त्रेपन्न हजार क्रशिंग करून आज या ठिकाणी आपण त्याचा सांगता समारंभ काही प्रमुख मंडळींच्या या उपस्थितीमध्ये या ठिकाणी केलेला आहे. वास्तविक पाहता तसं बारामती ॲग्रोच्या ताब्यामध्ये हा कारखाना आल्यानंतर पहिल्यांदाच श्रीराम शुगरच्या इतिहासामध्ये एवढं सगळ्यात जास्त क्रशिंग आम्ही पहिल्याच वर्षी करू शकलो. कारण तसं पाहिलं तर ह्या वर्षी पावसाची कमतरता आणि त्याच्या अभावी काही ऊस पण जळाले आणि म्हणून हा थोडा क्रशिंगला फटका बसला, नाहीतर अन्यथा इथं या ठिकाणी चार लाख क्रशिंग करण्याचं उद्दिष्ट आम्ही ठेवलं होतं आणि या ठिकाणी अकरा दहा पॉईंट सत्तर अशा पद्धतीची रिकव्हरी आज आम्हाला त्या माध्यमातून मिळालेली आहे. आणि या परिसरामध्ये आदरणीय रोहितदादा पवार यांनी ज्या पद्धतीनं कारखाना तप स्व आपण बारामती ॲग्रोच्या आधिपत्याखाली आल्यानंतर कर्जत आणि जामखेडकरांची जे ऊसाच्या बाबतीमध्ये ससेहोलपट होत होती ती या बारामती ॲग्रोच्या निमित्तानं या ठिकाणी हळगावच्या मार्फत पूर्णपणे शेतकऱ्यांची मिटलेली आहे. भविष्यामध्ये खतं अशा बऱ्याच ड्रीप अशा योजना कारखान्यामार्फत राबवणार आहे. चांगल्या प प्रतीचं बियाणं देखील आपण या ठिकाणी सभासदांना शेतकऱ्यांना पुरवणार आहोत आणि भविष्यामध्ये हा कारखाना जर ऊस उपलब्ध जास्त झाला तर विस्तारवाढ बारामती ॲग्रो हा या ठिकाणी करणार आहे. एवढंच या निमित्ताने आपणाला मी सांगू इच्छितो. भागातील आम्ही कारखानदारीच नव्हे तर या येथील शेतकऱ्यांच्या मुलांना किंवा युवकांना या ठिकाणी आपण व्यवसायाच्या दृष्टीने देखील मदत करणार आहोत. ज्या परिसरामध्ये इथं जर पाहिलं तर जामखेड हे शहर लेबर पुरवण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अग्रेसर आहे आणि त्याच्यामध्ये ते इतरत्र ऊस तोडण्यासाठी या ठिकाणी बाहेरच्या कारखान्याला पण जातात. तर रोहितदादा पवार यांच्या संकल्पना कल्पना अशी आहे की या भागातलाच शेतकऱ्याचा जो काही मुलगा आहे किंवा जे काही उद्योग करू शकतात अशा मुलांना आपण कारखान्यामार्फत ट्रॅक्टर आणि त्याला लागणारी जी काही यंत्रसामुग्री ह्या ठिकाणी उपलब्ध करून देऊन त्याला या आपण शेतकऱ्यांना किंवा मुलांना घेऊन देणार आहोत आणि त्यामार्फत त्याला या ठिकाणी ऊसाचा धंद्याला देखील आपण या ठिकाणी सहकार्य करणार आहोत. कारण बारामती ॲग्रोचं युनिट वन हे देखील महाराष्ट्रात सगळ्यात मोठं क्रशिंग करणारा कारखाना आहे. तिथं देखील आपण इथले काही युवक नेऊन तिथं देखील काही ऊसाच्या व्यवसायाबाबतीत ट्रॅक्टरच्या मार्फत आपण त्यांना या ठिकाणी संधी उपलब्ध करून देणार आहोत.
अशोक वीर, सी चोवीस तास, Jamkhed. Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.